प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 12 मार्चच्या भागामध्ये मुक्ता आता इकडे मुद्दाम सावनीसाठी ज्यूस बनवत असते, कारण सावनी सईला घेऊन चाललेली असते मॉडेलिंगसाठी आणि हे काही मुक्ताला अजिबात पटलेलं नसतं. त्यामुळे मुक्ता विचार करते, सावनी आज काही तुला मी सोडणार नाहीये, माझ्या बाळाला घेऊन तू मॉडेलिंगला कशी जाऊ शकतेस? तू माझ्या बाळाला घेऊन जाऊ शकणार नाहीयेस, मी तुला या सगळ्यामध्ये बिलकुल जाऊ देणार नाहीये, त्यासाठी मला काहीही करायला लागलं ना तरीसुद्धा चालणार आहे. असं म्हणत आता इकडे तिने तिच्या ज्यूसमध्ये जमालगोटा टाईप काहीतरी टाकलेलं असतं, जेणेकरून सावनी तिकडे जाऊ शकणार नाहीये. तोपर्यंत इकडे आता सावनी वाट पाहत असते, एकदा का सईला घेऊन गेले की मग लाखोमध्ये पैसे छापेन, काही झालं तरीसुद्धा आता कुणाकडे भीक मागायची काही गरज नाहीये मला, असं म्हणत ती आता खूप खुश झालेली असते. तोपर्यंत इकडे आता ती विचार करत असताना गोदा येते आणि पॉपकॉर्न मॅडम, पॉपकॉर्न मॅडम हे ज्यूस घ्या. याच्यावरती आता इकडे ती सांगायला लागते ज्यूस कशाला? त्यावरती आता गोदा सांगते, अहो घ्या की, एवढी दगदग करत असता तुम्ही आणि तुम्हाला जरा बरं वाटायला पाहिजे की नाही, घ्या लवकर, तुम्ही हे सरबत पिऊन घ्या, बघा तुम्हाला कसं एकदम फ्रेश वाटेल. असं म्हटल्यावरती मग आता सावनी एक सिप घेते आणि तिला त्याची टेस्ट आवडते, खरंच छान झालंय ग असं म्हणत पूर्ण ग्लास ती मटकावून टाकते. आणि आता पूर्ण ग्लास प्यायल्यावरती इकडे आता मुक्ताचं काम झालेलं असतं. मुक्ता सांगते, तुम्ही काळजी करू नका हा, मी ताबडतोब आत्ता सईला तयार करते, चिमणीला तयार करते, तुम्ही निवांत बसा, चिमणीला तयार करून मी इकडे आणते आणि त्यानंतर तिला काय ते माडलिंग का फाडलिंगला तुम्हाला घेऊन जायचं आहे ना ते घेऊन जा. असं म्हटल्यावरती आता इकडे ती निघून जाते. गोदा निघून गेल्यावरती सावनी विचार करते, ही मुक्ता स्वतःला जरा ग्रेटच समजते, म्हणजे तिला काय वाटतंय की ही गोदा माझी बातमी तिला नेऊन सांगेल का? कसं शक्य आहे? ही गोदा तिची बातमी उलट आता मला येऊन सांगणार आहे. अशा लोकांना थोडे पैसे फेकले ना की या लोकांना बाकी काही नको असतं. काही झालं तरीसुद्धा आता हीच तिची बातमी येऊन मला देईल, तिला फक्त पैसे द्यायची खोटी, असं म्हणत ती विचार करत असते. पण एकीकडे विचार करता करता तिला सारखं आता डिसेंट्री लागते, ती सारखी टॉयलेटला जात असते, दमलेली असते, इकडून तिकडून आता ह्या उड्या मारत असते. तोपर्यंत हे सगळं पाहते गोदा आणि ती विचार करते, माफ कर सावनी, तू या सगळ्यामध्ये आता जे काही करतेस ना त्याचसाठी मला हे करायला लागलं. म्हणजे सईच्या बाबतीत तू मॉडेलिंगचा हा जो काही घाट घातलायस ना तो मी कधीच यशस्वी होऊ देणार नाही. काहीही झालं तरीसुद्धा माझ्या सईला तू कोणत्याही प्रकारे मॉडेल वगैरे काहीही बनवू शकत नाहीयेस, असं म्हणत ती आता सावनीची माफी मनातल्या मनातच मागते आणि विचार करते, यापुढे सुद्धा जर तू माझ्या सईला मॉडेलिंगसाठी घेऊन जाण्याचा प्रयत्न केलास ना तर गाठ माझ्याशीच आहे. असं म्हणत इकडे आता गोदा सईसाठी मिल्क बनवते आणि घेऊन जात असते. सावनीची अवस्था बिकट असते. तोपर्यंत गोदा तिकडे येते आणि म्हणते, काय झालं, पोटात तुमच्या मुरडा पडला काय? अहो मॅडम, तुम्ही काय करता माहितीये का, तुम्ही सतत बाहेरचं खात असता, आरबट चरबट काहीतरी ऑर्डर करत असता, घरचं खात जा जरा, घरचं खाल्लं तर तुम्हाला बरं वाटेल ना, असं म्हणत गोदा इकडे तिला बोलण्याचा प्रयत्न करते. त्यावरती सावनी म्हणते, हे बघ तू नको मला काय सांगूस, तू मला काही सांगायचं नाहीयेस, मी बघेन, मला हे असं कोणाची ऐकायची काही सवय नाहीये, निघ तू इथून. यावरती गोदा सांगते, असं काय करताय मॅडम, कुणाचं तरी ऐकायला शिका तुम्ही जरा तरी, कुणाचं मी सांगते ते जरा ऐका, तुमची तब्येत बरी होईल, असं म्हणत गोदा या सगळ्यामध्ये तिला समजवण्याचा प्रयत्न करते. त्यावरती इकडे सावनी सांगायला लागते, हे बघ तू माझ्याशी ह्या भाषेत बोलू नकोस, निघ आत्ताच्या आत्ता इथून निघ म्हटलं ना मी तुला, आत्ताच्या आत्ता निघ, मला कोणाचीही अशा गोष्टी ऐकायची सवय नाहीये, असं म्हणत ती आता तिला जायला सांगते. तोपर्यंत गोदा म्हणते, मॅडम तुम्ही जरा तरी कोणाची ऐकायला शिका, तुम्ही कोणाचंच काही ऐकायलाच घेत नाही तुम्हाला, म्हणजे तुम्ही स्वतःच म्हणणं खरं करता, तुम्हाला समजत नाहीये का तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं आहे, अहो स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या, असं म्हणत ती आता बोलत असते. हे सगळं चालू असताना मग फायनली आता इकडे गोदा निघून जाते. गोदा ज्या वेळेला निघून जाते, सावनी सांगते, ही ही मला अक्कल शिकवणार काय, आत्ता आलेली ही बाई ही माझ्याशी हे बोलणार काय, असं म्हणत ती सांगते, हे बघ आज बोललीस, यापुढे मला कोणत्याही प्रकारचा सल्ला देण्याचा प्रयत्न करू नको. मग आता इकडून ती निघून जाते. ती निघून गेल्यावरती आता इकडे सावनी विचार करायला लागते, काय नक्की होतंय मला काहीच कळत नाहीये. आणि सावनीला या सगळ्यामध्ये आता सईला आपण कसं काय घेऊन जाणार हा प्रश्न पडलेला असतो. आणि म्हणून ती विचार करायला लागते की मी एक काम करते, मी या सगळ्यामध्ये आता हर्षलाच बोलवते, हर्षलाच सांगते की तू आत्ताच्या आत्ता तिला घेऊन जा म्हणून, असं म्हणत ती हर्षला फोन करते. पण हर्ष काही फोन उचलू शकत नसतो. हर्ष फोन उचलत नाही. जवळजवळ 36 वेळा तिने कॉल केलेला असतो, पण हर्ष काही तिचा फोन उचलत नाही. आणि त्यामुळे मग आता तिला खूप राग येतो. काय करू काय करू तिला काही कळतच नसतं. मॉडेलिंगला तर घेऊन गेलं पाहिजे, जर मॉडेलिंगला नाही घेऊन गेले तर मात्र खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि या सगळ्यामध्ये आता मला माझ्या हातून मॉडेलिंगचं कॉन्ट्रॅक्ट गेलं तर मात्र खूप मोठा गोंधळ होईल, असं म्हणत मग मात्र ती आता पुन्हा फोनवरती फोन, फोनवरती फोन असं करत असते. आणि आता तो काही फोन उचलत नाही आणि तो झोपलेला असतो. मुक्ताकडून बेदम मार खाल्ल्यामुळे हर्षला आता कसलंही जगाचं भान राहिलेलं नसतं. सावनी विचार करते, काय करू, हे जर का हातातनं कॉन्ट्रॅक्ट गेलं तर माझं काही खरं नाहीये.
तोपर्यंत मुक्ता आता हे बघते आणि विचार करते, सावनी अगं स्वतःच्या मुलीला पैसे देऊ म्हणजे स्वतःच्या मुलीला मॉडेलिंग करून पैसे कमवणारी तुझ्यासारखी आई ना मी आताच पाहिली. असं म्हणत मुक्ता आता मग इकडे सईसाठी छानपैकी जेवण बनवते आणि ती सांगते, सांग सई माऊ आज तुझ्यासाठी मी काय बनवलं असेल? यावरती सई सांगते, तू आंबोळी आणि इडली. यावरती मुक्ता सांगते, बराबर ओळखलंस हा, घे पटकन खाऊन आणि कपडे बदलून घे तू, आणि हा बघ हा मी तुलासाठी देवीचा प्रसाद आणलाय. यावरती सई म्हणायला लागते, देवीचा? कोणत्या देवीचा प्रसाद आहे हा? त्यावरती आता इकडे मुक्ता सांगते, अगं देवी देवी असते. यावरती सई म्हणते, नाही आमच्या घरी कशी आई एकवीरा आहे आणि तशीच ही कोणती देवी आहे? यावरती मुक्ता सांगते, आईला नाव नसतं, म्हणजे देवी आईला नाव नसतं, नुसतं देवी आई म्हटलं ना तरी सुद्धा तिला चालतं. असं म्हटल्यावरती मग आता तो प्रसाद असतो तो आता सई खाते आणि इकडे मुक्ता तिच्याकडे पाहत बसते. त्यानंतर आता इकडे मुक्ता सांगते, तू पटकन उरकून घे, छानपैकी कपडे बदल, मी तुला छानपैकी तयार करते आणि आता अभ्यासाला बस काले, असं म्हणत तिला ती टाळी देते. दोघी जणी खूप खुश असतात आणि त्याच वेळेला मुक्ताच्या तोंडून माझी सई असा पटकन एक शब्द बाहेर पडतो आणि त्याच वेळेला मुक्ता आता चपापते आणि चिमणे चिमणे असा विषय बदलण्याचा प्रयत्न करते आणि त्यानंतर तिची बॅग घेऊन आत जाते. इकडे तोपर्यंत दुसऱ्या दिवशी आता कोमल कॉफी घेऊन येते आणि ती सांगायला लागते, मिहीर असंही आज तू घरी आलेला आहेस तर आज तू ऑफिसला जाऊ नको. मला काय वाटतं माहिती आहे का, तू ना या सगळ्यामध्ये आज इथेच थांब, इथेच थांब आणि आता तुला हवं असेल तर मी दादूसला फोन करते, दादूसला फोन करून मी त्याला सांगते की तू या सगळ्यामध्ये आज तिकडे येत नाहीयेस म्हणून. आज आपण छानपैकी मूवीचा जो कॅन्सल केलेला प्लॅन आहे ना तो कॅन्सल केलेला प्लॅन पाहूया. असं म्हटल्यावरती मग आता इकडे मिहीर सांगायला लागतो, हे बघ तू ना असं काही करू नकोस, काय माहिती आहे का, कारण जर का या सगळ्यामध्ये आता तू दादूसकडून फेवर घेतलास ना तर ते मला नाही आवडणार. आत्ता तर तो तुला हो म्हणेल, तुला हो म्हटला तरी सुद्धा तो नंतर ऑफिसमध्ये गेल्यावरती मला बोलेल की तुला मी सिनियर एक्झिक्युटिव्ह बनवलंय आणि तुझं काय चाललंय, तू या सगळ्यामध्ये आता माझा सिनियर एक्झिक्युटिव्ह असून हे काय करतोयस, त्यामुळे तू प्लीज प्लीज दादूसकडून फेवर काही मागू नकोस, कारण काही झालं ना तरीसुद्धा माझं ऑफिसचं लाईफ वेगळं आहे आणि माझं इथलं लाईफ वेगळं आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे तो सांगायला लागतो, तू उगाचच या सगळ्यामध्ये फेवर काही घेऊ नको, असं म्हणत तो आता तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतो. पण आता कोमलला काहीच कळत नसतं. ती सांगत असते, ऐक ना, आपल्याला वेळ मिळत नाहीये ना, म्हणून मला असं वाटतं की आपण या सगळ्यामध्ये थोडा वेळ एकत्र घालवूया का? यावरती तो सांगतो, अगं नाही, आज तर मला वेळ नाहीये, मला जायचं आहे दादूसच्या घरी, तिथेच आमची ना एक मीटिंग आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे कोमलला जरा डाऊटच येतो आणि तिला वाईट वाटतं की मी मिहीरला इतक्या पद्धतीने समजावून सांगण्याचा प्रयत्न करते आहे, पण मिहीरला काही गोष्टी समजूनच घ्यायच्या नाहीयेत आणि मग तिला थोडासा राग सुद्धा येतो. मिहीर आटपण्यासाठी ज्या वेळेला निघून जातो तेव्हा अनायसे नेमका आता इकडे इंद्राचा तिला कॉल येतो. इंद्राचा कॉल आल्यावरती इंद्रा म्हणते, बाय ग, कुठच्या जगात जगतीयस तू, म्हणजे आता तुला कळतच नाहीये की इकडे काय खबरबात चालले ते, या सगळ्यामध्ये इकडे काय चाललंय काय नाही हे तुला बिलकुल समजत नाहीये, तू या सगळ्यामध्ये अशी कशी वागतेस ग? यावरती मग आता कोमल म्हणते, काय झालंय, कशाबद्दल बोलतेस तू? यावरती इंद्रा सांगते, तुला माहिती आहे का अगं, या सगळ्यामध्ये आता तुझी ती सवत इकडे येऊन राहिले, म्हणजे ती मिहिका. अगं मिहिकाला आपल्या घरात आणून ठेवले, पण कुणी माहिती आहे का अगं, स्वतः ह्या तुझ्या नवरा मिहीरने, मिहीर तिला घेऊन आला आणि आपल्या घरात ठेवले. काय खबरी बाती चाललं तुला जरा समजून घे बाय, तुझा संसार तुला टिकवायचा असेल तर तुला या सगळ्यामध्ये या गोष्टींवरती लक्ष ठेवायला पाहिजे, असं म्हणत ती आता कोमलच्या मनामध्ये विष ओतते आणि त्यानंतर कोमल चांगलीच चिडते आणि कोमलला धक्काच बसतो. अच्छा, म्हणजे म्हणून मिहीर तिकडे चालला होता का? मिहीरला या सगळ्यामध्ये आता या गोष्टी करायची काय गरज आहे? आणि मग नंतर ती मिहीर तयार होऊन ज्या वेळेला बाहेर येतो त्यावेळेला ती त्याला सांगायला लागते, हे बघ मिहीर, मी एक गोष्ट सांगू का, मी सुद्धा येते आहे तुझ्यासोबत. असं म्हटल्यावरती मग आता इकडे लगेचच मिहीर म्हणायला लागतो, तू तू का माझ्यासोबत येते आहेस? यावरती आता ती सांगायला लागते, मिहीर मला तुला काहीतरी विचारायचं आहे, म्हणजे तू मला तिकडे का नेत नाहीयेस? यावरती मिहीर म्हणतो, अगं असं नाहीये, नेण्याची गोष्ट नाहीये, इकडे सई आहे ना, त्यामुळे मला सईची काळजी वाटते आणि म्हणून मी तुला तिकडे नेत नाहीये. त्यावरती मग आता कोमल चिडते, अच्छा तुला सईची काळजी आहे म्हणून तू मला नेत नाहीयेस, पण मला तर काहीतरी वेगळंच वाटते, म्हणजे तिकडे मिहिका आहे म्हणून तू मला घेऊन चालला नाहीयेस का, आणि तिकडे तू मिहिकालाच भेटण्यासाठी चाललेला आहेस का? असं म्हटल्यावरती मिहीर थोडासा गडबडतो. त्यावरती आता कोमल सांगायला लागते, तू मला का नाही सांगितलंस की तू मिहिकाला दादूसच्या घरी आणून ठेवलेस ते?
तू जर का मला सांगितलं असतंस तर काय झालं असतं? असं म्हटल्यावरती तो म्हणतो, अगं नाही, म्हणजे मी तुला बोलणारच होतो. त्यावरती ती म्हणते, कधी? मिहीर म्हणतो, अगं मी विसरलो. त्यावरती कोमल म्हणते, अरे तू तिला त्या घरी आणायला नाही विसरलास, तिला भेटायला त्याला नाही विसरत आहेस आणि मला सांगायला विसरलास, असं म्हणत ती आता मिहीरवरती संशय घ्यायला लागते. मिहीर तिला समजवतो, अगं तसं नाहीये आणि मी तिला तिकडे नाही आणलं तर वहिनीने मला फोन करून सांगितलं होतं की तिला घेऊन ये म्हणून. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे मिहिकाला जास्तच राग येतो आणि ती सांगायला लागते, मला तुझं काहीही ऐकायचं नाहीये बस, असं म्हणत ती आता त्याला तोंड बंद करायला सांगते. इकडे तोपर्यंत सावनीची अवस्था खूपच बिकट असते. सावनीला या सगळ्यामध्ये काय करावं काय करू नये तिला काहीच कळत नसतं आणि ती आता सतत आता इकडून तिकडून कुशी होत असते. ज्या वेळेला हर्षवर्धन थोडा ठिकाणावरती येतो तो पाहतो तर काय, या सगळ्यामध्ये सावनीचे 36 मिस कॉल. काय वेड बीड लागले की काय या बाईला, एवढे 36 मिस कॉल कोण करतं, असं म्हणत ती आता इकडे विचार करत असते. तो विचार करतो आणि मग लगेच सावनीला कॉल बॅक करतो. ज्या वेळेला सावनीला कॉल बॅक करतो त्यावेळेला सावनी म्हणते, काय रे जरा तरी फोन उचलायला शिक. यावरती हर्षवर्धन म्हणतो, मला काय तेवढीच कामं नाहीयेत, तू फोन करायचा आणि मी फोन उचलायचा, काय झालंय, का फोन केलायस तू मला, असं म्हटल्यावरती आता ती सांगायला लागते, तुला माहिती आहे का, अरे आज तू मला म्हटलेलास ना की मॉडेलिंगसाठी घेऊन जा म्हणून, असं म्हटल्यावरती मग आता तो म्हणतो, म्हणजे काय, म्हणजे तू अजून मॉडेलिंगसाठी घेऊन गेलेली नाहीयेस का, असं म्हटल्यावरती मग आता इकडे ती सांगते, अरे नाही, माझी ना तब्येतच खराब आहे, मला डिसेंट्री झालेली आहे आणि मी इकडे पडून आहे. मी तुला तेच सांगायला प्रयत्न केला होता की प्लीज आजच्या दिवस तू घेऊन जाशील का सईला तिकडे. अरे आज जर का त्यांनी पाहिलं की मी आलेली नाहीये तर या सगळ्यामध्ये उगाचच गडबड होईल, म्हणून मला काय वाटतं की तू तिला घेऊन गेलास तर बरं होईल. यावरती हर्ष म्हणतो, मी आणि या अशा अवस्थेमध्ये, अगं माझी अवस्था बघितलीस का, सगळीकडून सुजलोय मार खाऊन खाऊन मी, आणि अशा अवस्थेमध्ये मी तिला घेऊन जाणार नाहीये, असं म्हटल्यावरती मग आता इकडे ती सांगायला लागते, ऐक ना प्लीज, तू काहीतरी मला आता या सगळ्यामध्ये मदत कर ना, तू एक मदत करू शकतोस का, तू या सगळ्यामध्ये त्याला माझ्या घरी पाठवशील का? यावरती मग आता तो सांगायला लागतो, हे बघ तुझ्या घरी पाठवायला काही नाहीये, पण तो काही माझा नोकर नाहीये, माझा नोकर असल्यासारखा त्याला मी घरी पाठवू शकत नाही, असं म्हटल्यावरती आता इकडे सांगायला लागते सावनी, ऐक ना हर्ष, असं काय करतोयस, तू जर का त्याला माझ्या घरी पाठवलंस ना तर बरं होईल, असं म्हटल्यावरती हर्ष म्हणतो, हे बघ तो आपला नोकर नाहीये की या सगळ्यामध्ये उठसूट तो आपल्या घरी यायला. यावरती हर्ष मला ती सांगते, ऐक ना प्लीज हर्ष, म्हणजे एक गोष्ट तू करू शकतोस का, जर का त्याला एकदा घरी आणलंस ना तर मी त्याला कन्व्हिन्स करेन आणि त्याला सांगेन की माझा ॲक्च्युली प्रॉब्लेम काय आहे ते. असं म्हटल्यावरती मग आता हर्ष म्हणतो ठीक आहे, मी एकदा प्रयत्न करून बघेन, पण मला नाही वाटत की तो असा कोणाच्या घरी वगैरे येईल. यावरती सावनी म्हणतेच बघ ना, तो आला तर बरं होईल, कारण त्याला सुद्धा सईसारखी मॉडेल मिळेल ना, आणि मी इकडे नाही ना जाऊ शकत आहे, काय करू, माझ्याकडे दुसरा कोणता पर्यायच नाहीये. त्यामुळे मग आता इकडे सांगायला लागतो हर्ष ठीक आहे, बघतो मी काय करायचं ते. असं म्हटल्यावरती हर्ष आता त्या मॉडेलिंग करणाऱ्या माणसाला किंवा मॉडेल घेणाऱ्या माणसाला फोन करून सावनीला जर काही हे होत असेल तर बघण्याचा प्रयत्न करत असतो. तोपर्यंत मग आता इकडे सावनी म्हणते ठीक आहे, तू एक काम कर, तू त्याला लवकरात लवकर माझ्या घरी पाठवण्याचा प्रयत्न कर. असं म्हटल्यावरती आता हर्ष ट्राय करण्याचा प्रयत्न करतो आणि इकडे सावनी देवाच्याकडे प्रार्थना करते, प्लीज प्लीज या सईच्या मॉडेलिंगचं एकदा का काय ते होऊ दे, कारण जर का सईच्या मॉडेलिंगचं झालं ना तर आणि तरच या सगळ्यामध्ये आता मला लवकरात लवकर म्हणजे पैसा मिळेल, कारण ह्या सागर या हर्ष या सगळ्यांच्यावरती अवलंबून न राहता मला माझा इंडिव्हिज्युअल पैसा कमवण्याची संधी मिळेल. असं म्हणत ती आता स्वतः विचार करत असते. तोपर्यंत इकडे मुक्ताने सईला तयार केलेलं असतं आणि सई माऊ तयार झालीस ना तू, तू एक काम कर, तू या सगळ्यामध्ये ना पटकन हे खाऊन घे, मी ताबडतोब तुला आता अभ्यासाला बसवते. असं म्हणत ती आता सईला खायला देते आणि सारखा तिच्या डोक्यामध्ये सावनीचा विचार असतो आणि सावनी ही आज तरी थांबलेली आहे, पण यापुढे सावनीला कसं काय थांबवायचं हे मुक्ता विचार करत असते. इकडे सावनी विचार करत असते काय करायचंय, आज तर मी त्याला इकडे बोलवलंय, पण आता मला सईचं मॉडेलिंग काही करून करायला पाहिजे. आणि मुक्ताच्या डोक्यात चिंता असते की आज मी या सगळ्यामध्ये हिला जरी थांबवलं असलं आणि तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता मला मला या सगळ्यामध्ये काहीतरी करायला पाहिजे, याचा कायमचा बंदोबस्त करायलाच पाहिजे असं म्हणत ती आता विचार करत असते. आणि आता सावनीच्या डोक्यामध्ये वेगवेगळाच प्लॅन चालू असतो. त्यानंतर इकडे आता सई हे जेवण जेवते, तिने दिलेलं खाणं खाते आणि आता मुक्ता तिला बाय करून घरी येते. घरी आल्यावरती ती सगळा प्रकार आता इकडे सागरला सांगते. सागरला घडलेला प्रकार सांगत ती म्हणते आज तरी मी या सगळ्यामध्ये सावनीला पूर्णपणे थांबवलेलं आहे. मी आज सावनीला थांबवलं असलं तरी सावनी या सगळ्यामध्ये थांबेल असं मला वाटत नाही आणि आता त्यामुळे मला तिची खूप भीती वाटते. त्यावरती सागर म्हणतो काळजी करू नको, आपण एक काम करूया, काहीतरी करूया की या सगळ्यामधून सावनी सईचं मॉडेलिंग बंद करेल. त्यावरती मुक्ता म्हणते मला नाही वाटत की ती सईचं मॉडेलिंग बंद करेल, तिला पैशाची गरज आहे ना, मग या पैशासाठी ती काही करू शकते. आणि तिला काय पडलंय की सई माऊचं या सगळ्यामध्ये अभ्यास बुडेल, तिचं करिक्युलर ॲक्टिव्हिटीज बुडतील, हे तिला काहीही पडलेलं नाही आहे. असं म्हटल्यावरती सागर म्हणतो, नाही नाही, या सगळ्यावरती आपल्याला कायमचा बंदोबस्त करायलाच पाहिजे. सागरच्या पण डोक्यामध्ये हेच असतं. पण तोपर्यंत इकडे आता हर्षने त्या माणसाला घरी पाठवलेलं असतं. तो आता इकडे सईला पाहतो आणि म्हणतो, ठीक आहे, मला ही मॉडेल पसंत आहे. ही मॉडेल पसंत असल्यामुळे मी या सगळ्यामध्ये आता तिला मॉडेलिंगचं काम देण्यासाठी तयार आहे. असं म्हणत तो या सगळ्यामध्ये मॉडेलिंगसाठी तयार होतो. सावनीला काय, सावनीला पैसेच हवे असतात. मग सावनी या सगळ्यामध्ये पैशासाठी साम दाम दंड भेद जे काही आहे ते करायला तयार होते. आणि आता इकडे खरंच सईला मॉडेलिंगसाठी ती पाठवायला निघते. तोपर्यंत आता इकडे कोमल घरी आलेली असते आणि त्याच वेळेला मिहिका सांगायला लागते, खरं तर हे माझ्या मर्जीने लग्न झालेलंच नव्हतं. यावरती मिहिकाला आता कोमल आणि मुक्ताला कोमल सांगते, वहिनी, तुझ्या बहिणीमुळे माझा संसार मोडतोय, मी हे सहन करणार नाहीये. असं म्हणत ती पेटून उठते आणि सगळा दोष मुक्तालाच देते.